आपण पाहत आहात Galai Samachar न्यूज.
माननीय तहसीलदार सो खानापूर विटा. विषय: विटा ते तडवळे प्रजिमा पंचवीस या रस्त्याची रुंदीकरण चालू आहे. या रस्त्याच्या लगतला असणारे शेतकऱ्यांच्या संपादित केलेल्या जमिनीचा शासकीय भावाप्रमाणे मोबदला मिळणेबाबत. महोदय, वरील विषयास अनुसरून आम्ही आपणास विनंती करतो की सध्या विट्यापासून विटा लेंगरे भूड ते तडवळे हा पूर्वी प्रजिमा पंचवीस हा रस्ता बांधकाम उपविभाग पंचायत समिती विटा यांच्याकडे होता. या रस्त्याचे पूर्वी म्हणजे दुष्काळामध्ये एकोणीसशे बहात्तर साली मुर्मीकरण करण्यात आले होते. यावेळी या रस्त्याचे माप आठ पॉईंट पंच्याहत्तर मीटर एवढे होते. हा रस्ता बांधकाम उपविभाग पंचायत समिती खानापूर यांच्याकडे वर्ग करण्यात आला होता. यानंतर खानापूर पंचायत समिती बांधकाम विभागाने या रस्त्यावरती रुंदी तीन पॉईंट पंच्याहत्तर मीटर, डांबरीकरण एक पॉईंट पन्नास मीटर गुणिले एक पॉईंट पन्नास मीटर याप्रमाणे साईडपट्टी व एक मीटर गुणिले एक मीटर याप्रमाणे गटर याप्रमाणे आठ पॉईंट पंच्याहत्तर मीटर काम केले आहे. यावेळी शेतकऱ्यांना शेतकऱ्याचा जमिनीचा मोबदला दिला गेला नाही, त्या तशाच संपादित करण्यात आल्या होत्या. त्यानंतर सन दोन हजार तेरा साली जिल्हा परिषद पी डब्ल्यूकडे पी डब्ल्यू डीकडे सांगली जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडे वर्ग करण्यात आले आहे.
Galai Samachar न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.